त्यांच्या सगळ्या फायली, त्यांच्या सगळ्या काळ्या धंद्यांच्या फायलीचा सप्पा राजकारण माझ्या हातात आहे आणि ही फाईल आहे महत्वाची. हे कुठं हरवली तर मंत्री साहेब मला हरवल्याशिवाय सोडणार नाही.
आता पा बापूजी, तुम्ही माझ्या वडकी पाडकीची जा का नाही?
हो.
आमच्या घरी आल्या होत्या का नाही?
हो.
माझा तर फार्म करून देतो म्हणल्या का नाही?
हो.
आता हे कार्यधंदे कोण करते ते मंत्रीच लोक करतात का?
कोण करणार आहे तर?
तुम्हाला सगळं माहित आहे का?
सगळा म्हणजे
सगळा हिसाब किताब सगळंच माहित आहे.
सप्पा सप्पा त्या मंत्र्याचाच हात आहे.
हो का? हो.
मग का
अजी मी तुम्हाला लावेल तर लावे.
तर का करू?
असं मला सांगत्या का म्हणलो ह्या फायलीतला?
का सांगू? हो, तुला सांगत बसतो कीर्तन नाही का? नाही तू कोण असत?
नाही जी, मी हुशार आहे.
नाही नाही, तू कोण होस?
मी बाई नाही का जी?
आता लावेल की ना
अजी बापूजी, माझा नाही का नवरा का नाही काय धड नशे.
काय धरण्याची आतापर्यंत मग मार्जीची लढत होतीस नवरासाठी.
तुम्ही मनमने आवडते जी बाप्पा मला. राहू दे, एखादं मला सांगूनच देतो आता. मग काय आहे ना रांगू रांगू पाय का आता होय तर.
बापरे, सूर्यपुत्र निघाला का? मी तेच म्हणतो, चांगला नवरा सोडाचा नंतर बिनकामाचा धराचा.
मग नाही तर काय, मग मी मनमाने कुठते मला का करते तर. मग नाही तर का मी नाही का त्याच्या संग राबायला नाही जाऊ का जी? का तो एकटाच का नाचगाणा करते का जी?
हो, बरोबर आहे.
तो एकटाच हिंडते का एकटाच खेळ धावते का?
नाही नाही, तुम्ही तुमचाही हिस्सा आहे.
अजी केल्या केल्या कामाची काहीच किंमत नशे का जी? काहीच किंमत नशे. मला नाही कसं नाही का राय राय होते ना जीव असा लागते का त्याला नाही का सोडचिठी देऊन मोकळा करू.
थोडीशी ती देता.
हो, पण तुम्ही मला मस्तच आवडते जी.
बापरे, जास्त नको जवळ या, नाही तर मला तसा राहून नाही हो.
कधी आल्या तर? कधी आल्या म्हणतो?
नाही मस्त आवडत्याची. बापरे, नवरा कर नाही आले.
नवरा मस्त आवडते म्हणलो.
हा? नाही सगळं समजला कार्यक्रम, समजला कार्यक्रम समजला.
बापा हाजीवर
म्हणजे मंत्र्याचा पीए पावर आहे याच्यामध्ये. हा टिल्लू पंप, हा टिल्लू पंप याच्यामध्ये पावर आहे का? नाही, तुम्ही एक काम करा, तुमची जोडी एक नंबर सोपते, तुम्ही बोलणे काऊन राहायचा. जा जा दोघे जण जा.
अरे हे कोण होता आणलास नवीन?
हे मी आणलं नवीन मॉडेल. तू आपलं काम कर, मी आपलं काम करतो.
काल डोळे मारते का माझ्यावर आता?
नवीन वगैरे काही नाही, इकडे ये.
मी काय येऊ?
काय नाही म्हणजे तू मला पसंत करत होता ना, मग हे कुठून आली आता?
हो, मग तू नाही म्हणलीस तर मी हिला पटवत होतो.
राहू दे, राहू दे. मोठा होईस तू. कधी बाबा मला धड पत्रायचे भर चौकामध्ये मारते, मला भर चौकामध्ये मारते.
हो अजिबात
बिलकुल बिलकुल माझ्या संग आता संसार नाही करायचा.
हा
बिलकुल मी तुझ्याकडे आता ढुकून नाही पाय.
बिलकुल.
नको भाऊ ना, मोठी साधी झाली गोपाळी
हा,
मोठा मोठा सांगितलं तर फाटला फुटला कोटा नाही तर वापस गारवट.
झाली.
मी कपडे नाही का जी?
तुमच्यासाठी मी आहे ना.
मग का मामूली माणूस आहे माझ्या
मग तुमच्यापेक्षा मॉडेल पाहिलं.
माडेल कोणता माडेल हो
तो मॉडेल काय कामाचा नसे,
मग गावठीच साजरा लागते.
काय कामाचा नसे.
इकडे हो ना काला जवळ जवळ होते. आता माझा हो हा माडेल.
ठीक आहे उषा,
अगं बाई, पण नवऱ्याला असं नाही बोलायचं.
ए जाऊ दे.
अजी सांगते
आशा उषा, तुला सांगतो, आजपासून मी तुझा नवरा नाही, तू माझी बायको नाही.
तूही माझा नवरा नाही, सोड तिकडं.
हो, माझी बायको हे होईल, तुझा नवरा तो होईल. तुम्ही मस्त आता नाही का नवीन नवरा नवरीवाणी येते प्रेम करा, आम्ही चालून तिकडे चला करा.
मला अजी अजी ये साहेब मन माने नाही का आमच्या घरी आला तर तिकडे का पाहायचा का माय भुले वांडरावानी
माझी घेऊन गेला ना.
का माझी नाही इकडे मी याव तुमची मन माने नाही का जी मन माने नाही का जी तुम्ही नाही का आमच्या घरी येत होत्या त्यावर नाही का जी मला मस्त दोन दोन फांदी खरे मागत होत्या.
असा हो हो दिल्या तर नाही एकही वेळ.
अ दिलं का जी का अशी करते
फोडून मारा ना.
पण ती बुजाला मारता का जोराना.
मग का
मला मन माने आवडत्या का जी. आता कमी कमी बेस्ताक माणूस आहे का हा माझा नवरा, तो माडेल धरू धरू हिंडवतो का जी.
पण बेस्ता बापरे, साजराच टाका आहे.
हो
पण तुम्ही काहीच म्हणा, दिसता एक नंबर तुम्ही.
मी साजरी दिसतो का जी. पा बरं साजऱ्या माणसाची किंमत नशी माझ्या नवऱ्याला.
मग तरी म्हणतो एवढे टपोरे डोळे लाजता तुम्ही.
राहू द्या मा.
वाजवणार.